So good morning all, कसे आहात सगळे? तर ही अलिबागची पाटलीन जी अमेरिकेत राहते ती आज तुम्हाला दाखवणार आहे अमेरिकेतले अफोर्डेबल हाऊसेस, म्हणजे छोटी हाऊसेस, आपले L I G type houses कसे असतात ते आपले गेल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे. मला जाणून घ्यायला आवडेल का इकडे छोटी घरं कशी असतात, काय अशी त्याची कॉस्ट असते, कुठे असतात, कुठल्या लोकांसाठी ते यूज करतात किंवा काय त्याचं यूज आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी आज शेअर करणार आहे. So keep watching.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So अमेरिकेमध्ये ॲक्च्युली पॉवर्टी रेषेच्या खालच्या लोकांची संख्या म्हणजे गरिबी लेवलच्या लोकांची संख्या त्यांच्या एकूण संख्येच्या अकरा पॉईंट पाच टक्के आहे. म्हणजे सदतीस पॉईंट नऊ मिलियन टक्के लोकं त्यांचे मिलियन लोकं त्यांचे पॉवर्टी अंडर पॉवर्टी राहतात अमेरिकेमध्ये. सो इथे बरेचसे लोकं राहण्यासाठी घरं वगैरे अवेलेबल नसतील तर अशा ह्या कारवॅन वगैरे यूज करतात राहण्यासाठी, खाण्यासाठी, झोपण्यासाठी, सगळ्यासाठी त्यांच्या ह्या कारवॅन असतात. तसंच जे मोठे रिच लोकं असतात त्या मोठ्या ह्या कारवॅन, लक्झरियस कारवॅन यूज करतात कॅम्पिंगसाठी जायला, बाहेर फिरायला जायला ते घेऊन जातात. त्याच्यात तुमचं किचनपासून, झोपण्यापासून, टॉयलेट बाथरूमपासून, खेळायचा एरिया असं बरंचसं काही असतं. हे झालं एक भाग. आणि दुसरा भाग म्हणजे अमेरिकेमध्ये ज्या लोकांना मोठी घरं किंवा लक्झरियस कॉम्प्लेक्समध्ये राहणं अफोर्डेबल होत नाही त्यांच्यासाठी त्यांनी बनवली आहेत मोबाईल घरं. मोबाईल घरं म्हणजे कसं one B H K, two B H K, three B H K असतात, पण ती तुमच्या कॉस्टच्या ह्याच्याप्रमाणे असतात. तर ती आज बघूया. तर आमच्या कॉम्प्लेक्समधनं बाहेर जाताना ह्या लक्झरियस गाड्या मी पाहत होते. म्हटलं हा एकीकडे हा एरिया आहे आणि एकीकडे त्यांचा दुसरा एरिया आहे. तो जाता जाता आधी आमच्याकडे लागला त्यांच्या रिच लोकांचा एरिया. आणि हा सिटीला ॲक्च्युली रिटायरमेंट लोकांची, रिटायर लोकांसाठीची स्पेशल सिटी म्हणतात, कारण ते लोक इथे मोठी मोठी घरं बांधून राहतात. हेच बघा आता घरं किती स्पेशियस आणि सुंदर आहेत. आणि ह्या मोठ्या मोठ्या अशा सगळे ॲडव्हेंचरस पाण्यामध्ये करायच्या वगैरे बोटी वगैरे त्यांच्या घरासमोर पार्क केलेल्या असतात. आणि दुसरीकडे ही मोबाईल घरं आहेत छोटी छोटी. मोबाईल घरं म्हणजे काय असतं, त्यांच्याकडे एखादा पार्क असतो मोठाच्या मोठा, तो पार्कची एक जागा तुम्ही भाड्याने घ्यायची आणि ते जागेचं भाडं भरायचं आणि हे कारवॅन जे मोबाईल तुमचे घरं असतात ती तुम्हाला कुठून पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी टो करून नेता येतात, wheels, home on wheels like. So ही घरं आहेत ना, तिथे राहणारी लोकं कार वगैरे त्यांच्याकडेही असतात, कारण कामाला जाणारे असतात ते लोकं, इथे नेसेसिटी आहे गाड्यांची त्यामुळे. बट ही तुमची जी घरं दिसतात ह्याच्यात समोर तुम्हाला जी मोबाईल घरं आहेत ती one B H K, two B H K म्हणजे एक बेडरूम असलेली, दोन बेडरूम असलेली किंवा नुसती वन आर के असलेली अशी आहेत. पण त्यात सगळ्या ॲम्युनिटीज त्याच्यात दिलेल्या असतात आणि ते घरांचं भाडं नाही भरत, ते लोकं मोस्टली त्या पार्कमध्ये असलेल्या जागेचं भाडं भरतात आणि घरं ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतात त्यांची स्वतःची विकत घेतलेली ती घरं असतात. तर ती घरं आतमधून हे आता एक थ्री बी एच के घर मी दाखवते आहे. सो त्या घरामध्ये ॲक्च्युली बाहेरच्या साईडला त्यांनी मस्त छान सगळं वॉटरप्रूफिंग वगैरे सगळं केलं असतात. मोस्टली लाकडाची घरं असतात ती. आतमध्ये तुमच्या लक्झरीज तुम्हाला जसं त्याच्यामध्ये पण असतं की पाहिजे त्याप्रमाणे डेकोरेशन केलेलं सगळं सगळं असतं, अम्युनिटीज दिलेल्या असतात बरंचसं. आता ह्या घरात सोफा वगैरे सगळं दिलेलं आहे. ते तुमच्या बजेटप्रमाणे ते तुम्हाला हे सगळं ते करून देतात. सो एंट्रन्सला इथे हॉल आहे. हॉलच्या समोरच तिकडे किचन दिसतं आहे. किचनमध्ये पण सगळं फ्रीज, वॉश डिशवॉशर आणि ओव्हन वगैरे हे त्यांच्याकडे ॲक्च्युली म्हणजे सगळ्यांनाच दिलेलं असतं मोस्टली. ह्या घरामध्ये पण ते सगळं असतं मोबाईल हाऊसेसमध्ये. तो ते सगळं आहे दिलेलं. त्याच्यानंतर बेडरूममध्ये गेलं की बेडरूममध्ये पण तुम्हाला बेडसाठी जागा, जर दोन किंवा तीन बेडरूम असतील तर त्यात मग तुमचा गेस्ट एरिया, मग लहान मुलांसाठीची बेडरूम, तुमची बे मास्टर बेडरूम असे वेगवेगळे प्रकार असतात. आणि प्रत्या प्रत्येकाला अटॅच त्यांनी वॉर्डरोब दिलेला असतो. वॉर्डरोब दिला आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बाथरूम वगैरे पण त्यांचे खूप सुंदर दिलेले असतात इथे. म्हणून बाथरूम तर ॲक्च्युली मला नेहमीच आवडलं, इकडचं कन्सेप्ट खूप चांगला आहे. सो ते बाथरूम वगैरे मोठाले बाथरूम, वॉश बेसिन वगैरे सगळं प्रॉपर त्यांचं दिलेलं असतं. सो हे अशी इकडची मोबाईल घरं असतात. आणि त्यांची किंमत सुरू होते इकडे अगदी कमीत कमी बेसिक कम्युनिटीज जे असतील त्याची बेचाळीस हजार डॉलरपासून सुरुवात होते. बेचाळीस हजार डॉलर म्हणजे आपल्या जवळपास छत्तीस एक लाख वगैरे होतील तेव्हापासूनची सुरुवात होते. ॲक्च्युली ह्याची कन्सेप्ट जी सुरुवात झाली ती सुरुवात पूर्वी त्यांच्या ऑइल कंपन्या कु कुठे फॅक्टरी साईड होते तिथे वर्कर्सला राहण्यासाठी हे मोबाईल हाऊसेस त्यांनी असे तयार करून द्यायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर लोकांनी राहण्यासाठी पण ज्यांना प्रॉब्लेम येतो, मोठी घरं नाही अफोर्डेबल, त्यांनी मग हे असं घेऊन कंपन्या बनवून द्यायला लागल्या त्यांना. सो हे अशी त्यांची मोबाईल हाऊसेसची सुरुवात झाली. आणि ज्या कार व्हॅन किंवा जे ट्रक असतात व्हील्स, होम ऑन व्हील्स, त्याची कॉस्ट तुम्हाला साठ ते सत्तर लाखापासून वगैरे सुरुवात होते.
सो आज दिलेली माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you.